शेतकऱ्यांचा मेळावा कारखान्याच्या साईटवर आहे आणि या मेळाव्यासाठी आष्टी, पाटोदा, शिरूर, त्याचप्रमाणे जामखेड, कर्जत, मिरजगाव या भागातून शेतकरी येणार आहेत. मेळावा घेण्याचा उद्देश असा आहे की आधुनिक ऊस लागवडीचं तंत्र आता राज्यामध्ये विकसित होत आहे. त्यामध्ये AI आहे. त्याचप्रमाणे पट्टा पद्धत 5 फुटावर लावायचं का 8 फुटावर लावायचं का 7 फुटावर लावायचं असेही चर्चा असते. काही काही लोक तर 12 फुटावर टाकतात. किती वेळा खत टाकायचे, खताची मात्रा किती असायची, किती असावी आणि या सर्व गोष्टीचा शेतकऱ्यांना मार्गदर्शन व्हावं यासाठी नाना तंत्रज्ञानाचे गायकवाड येणार आहेत. त्याचप्रमाणे दिल्लीवरून संशोधक भापकर येणार आहेत. त्या दोघांचं मार्गदर्शन या शेतकऱ्यांना पण ठेवलेलं आहे. कारखाना तर आता पुढच्या सीझनला सुरू होईल, कारण आता कारखाना संचालक मंडळाच्या ताब्यात येण्यासाठी उशीर झालेला आहे. आपलं लायसन रद्द झालं होतं, ते आता पूर्ववत झालेलं आहे. त्यामुळं आता हळूहळू जसं संधी मिळेल तसं कामकाज सुरू करणे आहे आणि त्या दृष्टीने पुढची वाटचाल होईल.
2 दिवसापूर्वी तुम्ही अजितदादांची भेट घेतली होती, काय सांगणार?
त्या अजितदादांना मी या विषयावर बोललेलो आहे, त्यांना माहिती आहे, त्यांचं आपल्याला सहकार्य झालेलं आहे. त्याचप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्र्यांचं सहकार्य आपल्याला झालेलं आहे. एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री त्यांचं सहकार्य झालेलं आहे. गडकरी साहेबांचं सहकार्य झालेलं आहे. एकंदरीत हे लायसन पूर्ववत होण्यासाठी या खात्याचे मंत्री प्रल्हाद जोशी यांच्यापासून सर्वांनी आपल्याला मदत केली. आता लायसन रिन्यू झालेलं आहे आणि भविष्यात हा कारखाना आपल्याला सुरू करण्यासाठी आणि ऊसाचं तंत्रज्ञान लोकांना माहीत होण्यासाठी हा मेळावा आपण घेतलेला आहे. आता आपलं कार्यक्षेत्र नगर आणि बीड एवढंच आहे, त्यामुळं हजारो शेतकरी येतील असा अंदाज आहे.